अकोले तालुक्यातील राजूर गावातील दारू काही केल्या बंद होण्याचं नाव घेत नसून काल रात्री पुन्हा राजूर पोलीस व सामाजिक कार्यकर्ते यांनी दारू विक्री करत असलेल्या ठिकाणावर कारवाई केली आहे. यामध्ये एक हजार पन्नास रुपयांची सीलबंद तीस देशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. या बेकायदा दारू विक्री करताना गणेश जगदाळे, राहुल शुक्ला हे आढळून आले आहेत. अनेक दिवसांपासून दारूबंदीचा फार्स या राजूर गावात नुसता नावालाच चालू असून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई होताना दिसत नाही. यामुळे राजूर गावच्या महिला व सामाजिक कार्यकर्ते हे त्रस्त झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
ना.
आपण काय होते नेमकं त्रा- त्रास तुम्हाला?
काय होतं म्हणजे आ- ते दारूच बंद झाली पाहिजे. आमच्या पोर अशा मरस उठले दारू पिऊ पिऊ. हा, इकडून नाही तर तिकडं, तिकडून इकडं नाही तर इकडं दारू चालू आहे. मग आमच्या पोरं किती दारू प्यात्या, चळ कापर सुटले ते दारू पिऊ पिऊ, माहिती का?
मग दारूबंदी व्हावी यासाठी तुम्ही अगोदर काय केलंय?
हा, अर्ज दिले आम्ही, सह्या दिले इडून तिडून आख्या गलीना.
मग का नाही होत?
मग आता काय माहिती आहे, आता आम्हाला काय एवढं माहिती आहे, आम्ही एवढं नाही नाही ह्यांची
मग तुम्हाला काय वाटतं, का होत नाही?
हा, ते एवढं सांगताच येणार नाही आम्हाला, पण प- बंद व्हावा बा एवढं आमची इच्छा आहे.
हप्ते घेतात तोंडात
झाली पाहिजे. पोलीस निरीक्षण यांना याच्यावर काहीच आक्षेप घेऊ शकत नाही. ते येतात, जातात, चौकशी करतात, त्यांना काही माल सापडत नाही. पण दहा अर्ध्या तासानंतर परत दारू विक्री चालू होती.
चालू होते.
आणि हे बाहेरचे लोक येतात इथं, आमचे शाळेत जाणारे मुलं सोरं राहतात, पोरी सोरी, यांना या दारुड्यांपासून त्रास आहे. तेव्हा ग्रामपंचायतने ठराव घेऊनही बी दारू बंद होऊ शकत नाही. तेव्हा त्वरित आमदार साहेबांनी याची दखल घ्यावी.
हे दारुडे दारू बिरू घेऊन येतात, या पटांगणात बसतात, दारू इथं बाटल्याला खच पडलेला असतो. या लोकांचे काचानी पाय भरतात, भरपूर काही गोष्टी इथं या पटांगणात दारुडे म- झोपलेले असतात आणि भयानक पद्धतीने दारू विकली जाते. इथून अ, दोनशे मीटर असलेल्या शाळेच्या ठिकाणी तिथं दारू दोन ठिकाणी आहेत, दोन घरे. शुक्ला गँगचा ह्यो सगळ्यात मोठा अड्डे दोन बनवलेत आणि ती पूर्ण गावठाण जागेत अतिक्रमण करून त्यांनी ते घरं बांधले. त्या घरांमध्ये दारूचे साठे आहेत. पोलीस जातात, आम्ही तक्रारी करतो, पोलीस जातात, पण त्यांना तिथं काहीच मिळत नाहीये. पण ते पोलीस निघून गेल्या परत त्या अ, पद्धतीने दारू वाहिली जाते, विकली जाते. याच्यावर अ, अनेक वेळा प- अ, कारवाई झाली, पण त्याचा काहीच यांना फरक पडत नाही. यांच्यावर आता मग एक महिन्यापूर्वी ग्रामसभा झाली आहे. ग्रामसभेत असा विषय मांडला गेला आहे का जो दारू वे- विक्री करील त्याचे नळ कनेक्शन, पाणी कनेक्शन आणि अ, जिथं ज्या ठिकाणी वारंवार अ, दारू विकली जाईल त्या ठिकाणी त्यांचे घर असो किंवा काही म- म- टपऱ्या असो त्या डायरेक्ट काढून टाकण्यात येतील. ह्यो ठराव झाला तरी यांना कोणताही फरक नाही. मी स्वतः यांच्यावर अ, कमीत कमी चार पाच केसेस केलेले आहेत त्याच्या मी कोर्टामध्ये त्यांचे साक्ष पुरावे केलेत, पण त्याचा कायदा शिथिल असल्यामुळे यांना त्याचा काहीच फरक पडत नाही. आणि आता ग्रामपंचायतनी जो ठराव ग्रामसभेत झालेला आहे त्याची अंमलबजावणी करण्याची एकदम नितांत गरज आहे, तरच यांना कुठंतरी चाप बसल. यांना कायद्याचा कोणताही धाक राहिलेला नाही आहे. आणि याच्यामध्ये सामान्य नागरिक किती वेळा तक्रार करायला जातो, पण त्याचा काहीच कुठंच दखल घेतली जात नाही आहे. आणि अशा गरीब लोकांना त्यांच्या वस्ती, आता हे लहान मुलं इथून शाळेत जातात, मुली जातात, त्यांना ह्या दारुड्यांचा भरपूर भयानक पद्धतीने त्रास होतोय. याची कोणीच ना आमदार ना इथले ग्रामपंचायत सदस्य ना सरपंच उपसरपंच कोणीच दखल घेत नाही. हे किती वेळा झाले. आता हे याचं काय करायचं, आता सामान्य नागरिकांनी काय करायचं, त्यांच्याशी भांडत बसायचं. आता आमदारांना आमचं निवेदन आम्ही देणार आहे सर्व गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं की तुम्ही ते ग्रामसभेत झालेल्या ठरावाचं पुढं काय अंमलबजावणी करा किंवा कोणत्या पद्धतीने आज मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा हे जे अवैध धंदे जिथं आहेत तिथं बुलडोजर वापरला जातोय, तसंच राजूरमध्ये पण बुलडोजरचा वापर व्हावा. ही वारंवार विक्री करणार आहे ना यांच्या ही शुक्ला गँग एकदम तडीपार करून टाकावा, यांचे जे जे ठिकाण आहेत ना ते उद्ध्वस्त करावा, याच्याशिवाय काहीच पर्याय नाही. आमदार जे माननीय आमदार जे स्वतःला कर्दन काळ म्हणून घेतात दो, दोन नंबर धंद्यावाल्यांचे, तर त्यांनी ते कर्दन काळ जो शब्द आहे त्यांचा पुरेपूर त्याचा हे केलं पाहिजे का ते स्वतःला म्हणतात ना का कर्दन काळ तो केला पाहिजे. आम्ही त्यांचं सर्व गावाच्या वतीने स्वागत करू, शुभेच्छा देऊ, त्यांचा शंभर टक्के सत्कार करू, पण त्यांनी ही कारवाई केली पाहिजे. धडक कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. डायरेक्ट त्यांचे पहिले लाईट कनेक्शन, नळ कनेक्शन तोडा, जे त्यांचे घरं बिरं अतिक्रमण पूर्ण अतिक्रमणामध्ये त्या दारूवाल्यांचे घरं शुक्ला गँगनी हे पूर्ण हे केलेलं आहे, पूर्ण अतिक्रमण आहे. घरं दोन दोन घरं मोठे आहे ना, कमीत कमी दोन दोन हा दोन हजार स्क्वेअर फूट मध्ये घर आहे, एक मोठं पाच एक हजार स्क्वेअर फूट मध्ये घर आहे त्यांचं, ते सगळे काढून टाकले पाहिजे. कारण की काय होतंय, वारंवार पोलीस किती चकरा मारतात, ते तिथं काहीतरी ठिकाणं बनवलेत, तिथून ती दारू गुप्त पद्धतीने ठेवली जाते. पोलीस जातात, चकरा मारतात, मी स्वतः किती वेळा गेलोय पोलिसांसोबत, पण तिथं काही मिळत नाही. आणि नंतर दहा पंधरा मिनिटानंतर परत तिथून त्याच दाराने जर दारू मिळत असती तर काहीतरी गोडबंगाल आहे ना. मग जिथं ज्या ज्या ठिकाणी अशी अवैध दारूचे ठिकाण असतील ते उद्ध्वस्तच केले पाहिजे. आता सामान्य नागरिक हे बाबा जाऊन नाही ना उद्ध्वस्त करू शकत.
मी जाऊन उद्ध्वस्त करू शकत नाही, मी कोणता पदाधिकारी नाही. किती वेळा निवेदने दिलेत, निवेदनाचा खर्च पडलाय. या लोकांच्या अनेक वेळा सह्या झाल्यात, अनेक वेळा सह्या देतात, अंगठे देतात, त्यांचं काहीच कोणीच दाद घेत नाही. हे आम्हाला चार वेळेचे भाऊ तुम्ही सह्या घेतल्या, आपण काय केलं, काहीच नाही.
महाराष्ट्रात सध्या अवैध व्यावसायिक व हिट अँड रन च्या केसेस झाल्यानंतर सदर ठिकाणी बुलडोझर कारवाया सुरू करण्यात आल्या आहेत. मात्र राजूरसारख्या ठिकाणी गावठाणावर अतिक्रमण करत बेकायदा दारू विक्री करणारे लोक दारूबंदी असतानाही आपला आडदांडपणा चालूच ठेवत असल्याचं समोर आलंय. आज राजूर ग्रामपंचायतच्या सरपंच पुष्पाताई निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे यांनी सदर बेकायदा दारू विक्रेते यांचे अतिक्रमण लवकरच काढले जाणार असून तसेच बेकायदा दारू विक्रेते यांचे लाईट व नळ कनेक्शन तोडले जाणार आहेत.
दोन हजार पाच साली राजूर राजूरच्या जनतेने ऐतिहासिक असा निर्णय केला दारूबंदीविषयी. त्याच्या अनुसाराने राजूरमध्ये दारूबंदी ही नावापुरतीच मर्यादित राहिल्यामुळे अवैध दारूधंद्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे राजूर ग्रामपंचायतची ग्रामसभा एकतीस पाचला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये नागरिकांमधून नागरिकांनी मागणी केल्यानुसार ग्रामपंचायतनी असा ठराव करावा की ज्या अवैध दारूधंदे ज्यांच्याकडे दारूचा साठा सापडेल त्या लो त्या लोकांचे घ नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन आणि जे कोणी अतिक्रमणात असेल त्यांच्या अतिक्रमणावर धडक अशी कारवाई करावी. यासाठी ग्रामपंचायतनी मासिक मिटिंग चालू असतानाच काही कारवाई केलेली आहे. आणि जर ज्यांच्याकडे असे काही दारू दारूचे अवैध दारू सापडली असेल त्याच्यावर ग्रामपंचायत निश्चितपणे नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन आणि अतिक्रमणाविषयी धडक अशी कारवाई करेल, याबद्दल कुठली कुठलीही शंका शंका नसावी. ग्रामपंचायतमध्ये म्हणजे ग्रामपंचायत पूर्णतः अवैध धंद्याला पूर्णपणे बंद करण्यासाठी सदैव ग्रामस्थांच्या मदतीने जनतेबरोबर राहील या याची ग्वाही मी उपसरपंच म्हणून देते.
एकोणावीस वर्षापासून राजूरमध्ये दा अवैध दारू विक्रीला आळा बसावा म्हणून आणि त्यावेळेस व्यसनाधीनतेचं प्रमाण आपल्या आदिवासी भागात जास्त झालेलं होतं, म्हणून त्यावेळेस काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सौ हेमलताताई पिचड व त्यावेळचे सरपंच गणपतराव देशमुख यांनी पुढाकार घेऊन ही राजूरची दारूबंदी त्यावेळेस घडून आणली. परंतु काही मधल्या काळामध्ये या ठिकाणी या अवैध दारू धंद्याला भरपूर जोश आला आणि त्यानंतर प वेळोवेळी वेळोवेळी पोलिसांच्या कारवाई होत होत्या, परंतु त्यां कायद्याच्या अटी शर्तीनुसार ते दारू विक्रेते कितीही त्यांच्यावर कारवाई केली तरी ते या का कारवाईतून सुटतात. म्हणूनच मागच्या पंचवीस दिवसापूर्वी राजूर ग्रामपंचायतमध्ये जी ऐतिहासिक ग्रामसभा झाली त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते सचिन देशमुख यांनी हा विषय आणला की राजूरमध्ये जर अवैध धंदा होतोय, परंतु पोलिसांकडून कारवाई केल्यानंतर सुद्धा हे दारू विक्रेते परत एकदा दारू धंदा करतात, तर यांच्यासाठी काहीतरी राजूर ग्रामपंचायतने ठोस पावलं उचलावी व त्या दृष्टीने राजूर ग्रामपंचायत ग्रामसभेने असा ठराव केला की जर राजूरमध्ये असे कोणी अवैध धंदे करणारे आढळले तर त्यांचं नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन आणि आपलं अतिक्रमण त्या ठिकाणी जिथं असेल त्यांचं झालेलं ते ताबडतोब त्या ठिकाणी काढलं जाईल, अशी का त्या ठिकाणी तो ठराव झाला. आणि त्या ठरावाला ठरावाच्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय सरपंच, उपसरपंच, माजी उपसरपंच गोकुळ कनकाटे व सर्व सन्माननीय सदस्य यांनी त्या गोष्टीला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्या दृष्टीने या ठिकाणी ही धडक कारवाई आम्ही यापुढे करणार आहोत. काल परवा ज्या ज्या दारू विक्रेत्यांवर कारवाई झाली पोलीस स्टेशनकडून अशी माहिती आम्ही तात्काळ आता घेणार आहोत आणि त्या दृष्टीने त्यांना पहिली एक नोटीस देऊन तात्काळ त्यांचे नळ कनेक्शन आणि लाईट कनेक्शन कट करण्यासाठीचे आदेश देत आहोत. आणि त्याचबरोबर कागदपत्राची सर्व तपासणी पाहून त्यांचं जे काही अतिक्रमण असेल ते अतिक्रमणसुद्धा काढण्यासाठी आम्ही मागे पुढं पाहणार नाही, अशी मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या आणि या ग्रामपंचायतच्या वतीने ग्वाही देतो.
राज्यात बेकायदा दारू विक्रेते व अल्पवयीन मुलांना देशी विदेशी दारू विकणाऱ्या बारवर मुंबई, पुणे या ठिकाणी बुलडोझर कारवाया होत असताना आता आमदार किरण लहामटे यांनी या प्रकाराकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. अन्यथा भविष्यात राजूर गाव कायदा सुव्यवस्थेचा धाक कोणावर राहणार नाही. यामुळे आता लोकप्रतिनिधी म्हणून आमदार किरण लहामटे यांनी राजूर गावचं नाव बदनाम करू पाहणाऱ्यांवर कडक कारवाईसाठी पुढे येणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर.